विनायक रावने जितकं सोनं नाही लुटलं त्याही पेक्षा जास्त सोनं sohum shah लुटतोय. हाय दोस्त, I am your host Amit. Rahi Barve लिखित, दिग्दर्शित आणि sohum shah अभिनीत आणि निर्मित tumbbad पुन्हा एकदा रिलीज झाला आहे.
घबरा रहा है? अभी तो शुरू भी नहीं हुआ है.
हा चित्रपट दोन प्रकारचे लोक पाहू शकतात, ज्यांनी तो दोन हजार अठरामध्ये थिएटरमध्ये पाहिला आणि ज्यांनी पाहिला नाही.
जो तब नहीं हुआ वो अब होगा.
लॉकडाऊनच्या दरम्यान लोकांनी चित्रपट पाहण्याची पद्धत अपग्रेड झाली आणि असे आडवळणाचे चित्रपट ओ टी टीवर शोधले गेले आणि पसंत केले गेले.
लगता था कि हम मुगले आजम बना रहे हैं और ये लोगों तक पहुंचेगी. वो अलग बात है कि लोग थिएटर के टाइम पे नहीं पहुंची तो ओ टी टी के थ्रू पहुंची.
हा चित्रपटाचा सिक्वल बनणार आहे. आम्ही तुम्हाला ही बातमी या व्हिडिओमध्ये सांगतो.
tumbbad पार्ट टू बिल्कुल देखने को मिलेगा और मिलना चाहिए. और जब tumbbad हमने बनाई थी तो इसी इंटेंशन से बनाई थी कि इसके आ, इसकी दो तीन फिल्में कम से कम बने.
तुम्ही हा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा.
ब्याह करूंगा.
उम्र क्या है तेरी?
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
या चित्रपटाचे सिक्वलचं काम सुरू आहे, त्यामुळे शहा आणि टीम त्यांचे प्रेक्षक वाढवत आहेत, तेही जुन्या गुंतवणुकीत.
मैं नहीं करूंगा तो कोई और कर लेगा.
लॉकडाऊन नंतर सुरू झालेल्या पॉडकास्टमध्ये सोहमजी अधिक दिसत आहेत. दोन हजार अठरामध्ये ते याला मुकले होते, त्यामुळे ते आता कसलीच कसर सोडत नाहीयेत. दिसतंय तरी असंच.
tumbbad नरकातनं गेलाय.
मग काय, आम्ही पण तिकीट बुक करण्यासाठी डोंबिवली येथील एक्सपिरिया पी व्ही आरमधील सिनेमा मॅनेजर गुरुनाथ सरांची मदत घेतली आणि मोठ्या आनंदाने पुन्हा एकदा पडद्यावर अनुभव घेतला.
ये बहन का लोड़ा, ये जहां दिख जाता है ना मेरे को गुस्सा हो रहा था भाई.
चित्रपट चॅप्टर वाईज पुढे जातो. चित्रपटाचे पुढे काय होईल हे सांगता येत नसेल तर समजा दिग्दर्शकाने दिग्दर्शनाचा सर्वोच्च बिंदू गाठला आहे. चित्रपटाची स्वतःची कथा आहे जी लालसा दर्शवते.
To me it's not a horror film, it's a दादी माँ की दंत कथा. ये जो horror टैग कर दिया गया इस फिल्म को, मैं उसके साथ ज़्यादा कंफर्टेबल नहीं हूँ.
परंतु हा चित्रपट बनण्याचा प्रवास काही कमी रोमांचक नाही. ते म्हणतात ना, देहाचं खरं गमक त्याच्या प्रवासात आहे, पोचल्यावर नाही. चलिए चलता हूँ, फिर मिलता हूँ, क्योंकि जज्बा है जीने में जब तक सिनेमा है सीने में.